सर्वांचं स्वागत आहे. आजची दिनचर्या अशी होती माझी. सकाळी चालून आल्याला 12 दिवस पूर्ण झाले. आणि बघा, बटाट्याला अशा प्रकारे आपण होल केल्यामुळे काय होते, बटाटा लवकर शिजतो, म्हणजे गॅस वाचतो. सोबत पालक पण लावला होता मी, पालकपुरी केली. आणि माझ्या लक्षात आलं की पालकपुरीचा नाश्ताच मी लिहिलाच नव्हता. म्हणजे बघा, बऱ्याच प्रकारचे नाश्ता असते, पण केल्यावर लक्षात आलं की आता लिहून ठेवलं ना म्हणजे लक्षात राहील, म्हणून मी अशी लिहून ठेवत आहे. आणि त्याच्यानंतर घरात असं सगळीकडे पसाराच पसारा असते. मुलं वगैरे सर्व गेल्यावर 9 वाजेपर्यंत सर्व नाश्ता होते, नंतर आवराआवरी. आज आहे ना मला चुलीवरचं जेवणाची चवच वेगळी असते. आज डाळ पालक चुलीवर बनवायचा होता आणि त्यासाठी मी चूल बनवली होती. आणि मला दुसरं कारण हे पण होतं, मला झाडांसाठी राखसुद्धा पाहिजे होती, कारण राख हिवाळ्यात छान उपयुक्त पडते, आपल्या झाडांवरचे कीड रोग दूर होते. त्याच्यामुळे पालेभाज्यावर वगैरे टाकली ना तर छान अशी ग्रोथ होते, म्हणून त्यासाठी मी हे चूल पण तयार करत होती आणि माझी भाजी पण होणार होती. भाजी खूप लवकर होते आणि चुलीवरचं जेवण चविष्ट लागते, कारण आपल्या गॅसपेक्षा इथे थोडी जास्त मेहनत घ्यावं लागते, हे कारण असू शकते. आणि बघा, आता तेच करत होते मी आणि बराच वेळ लागला मला. पहिले चूल वगैरे तयार केली, म्हणजे तयार केली म्हणजे आणलेलीच होती सिमेंटची चूल, पण ते लावली वगैरे, काड्या वगैरे थोड्याशा होत्या जमा केलेल्या. मग थोडंसं पाणी गरम झालं की हे तिथं तूर डाळ आणि थोडी चणा डाळ टाकून देते. नंतर थोडं झालं की मग पालक टाकायचा. पालक उकडल्यावर छान अशी भाजी आपली होईल. मग नंतर फोडणी घालायची त्याला. आणि नंतर मी नाश्तासुद्धा करून घेतला, कारण आपलं कसं असते, कामामध्ये मग वेळ मिळत नाही आणि आपण स्वतः सर्वांना तर वेळेवर देतो, पण आपलं मात्र राहून जाते. तसं तर आम्ही दररोज सोबतच असा नाश्ता करत असतो, कारण यांना सवय आहे की सोबतच नाश्ता करायची, ते बोलवतातच नाश्त्याला. आणि नंतर बघा, घरातली आवराआवरी, चादरं वगैरे बदलवली ना, आपल्याला खूप फ्रेश वाटत असते, कारण आपण घरात कामं करता करता आहे ना हे सर्व गोष्टी छान केल्या ना तर खूप छान वाटते. आणि घर तसं बघितलं तर घरातली कामं हे कधीच संपत नाही एका बाईला. नंतर तुळशीची पूजा केल्यानंतर मी तुम्हाला हे दाखवते. हे तुळशी अशी झाली ना, याची जर अशी थोडे थोडे शेंडे आपण खुडून घेतले ना तर तुळशी छान अशी बहरते, म्हणजे खूप छान होते डोलदार तयार. त्यासाठी असे शेंडे तोडले तर. आणि तुळशी खूप उन्हामध्ये नाही, त्याच्यामुळे हिरवी हिरवीगार दिसत असेल. नंतर तोपर्यंत बघा, खूप छान आपली भाजी झालेली आहे तयार. पूर्ण डाळ शिजलेली होती. आणि नंतर फक्त आता याला फोडणी घालायचं आहे. फोडणी घातली की आपली भाजी तयार मस्त चुलीवरची. आणि इथं मी फुलं ठेवली होती आज तोडून बागेमधलेच. त्याच्यानंतर म्हटलं चुलीचा पूर्ण उपयोग घ्यावा, पापड पण सुद्धा भाजून घेतले आहे या पद्धतीने. आणि बघा, दिवसभरात आज खूप छान वाटलं मला, सकाळपासूनच छान वाटत होतं. कामं वेळेवर झाले तर खूप आपल्या गृहिणीला आनंद होत असते. आणि नंतर आहे ना, आपण किचनमध्ये किंवा कुठं जिथं आपण जास्त राहतो ना, असे मनी प्लांट ठेवले तर खूप छान चालतात. काचेच्या भांड्यात पाणी बदलत राहायचं. आणि इथे मी किचनच्याच असे खिडकीमध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे हवा पण मिळेल त्याला. आणि बघा, इतकं पाणी निघत असते दिवसभरात.
किचनमधलं आपल्या. आणि आज जेवणामध्ये बघा डाळ भाजी केली, त्याच्यासोबत टोमॅटोची, कांद्याची कोशिंबीर, तो पापड भाजलेला होता त्याचा पापडाचा खुळा, ठेचा, लोणचं, पोळी, भात हे तर असतेच. पण एक दोन जर गोष्टी असल्या ना जेवणासोबत तर जेवणाची चव मात्र नक्कीच वाढते. छोटासा व्हिडिओ, दिनचर्या आवडली तर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.